काँग्रेस रायगड जिल्हा अध्यक्ष महेंद्र शेठ गरज यांच्या निवासस्थानी गणपती बाप्पाचे दर्शन मोठा आशीर्वादरा डेकोरेशन दरवर्षी इको फ्रेंडली फ्रेंडली राहत असते आणि निश्चितपणे गणपतीचं जे आगमन आहे आणि पाच दिवस पूजा अर्चा होती आणि ते आल्यानंतर बाप्पाला आल्यानंतर सर्व आपली विघ्न ते दूर होतं सुबत्ता येते आणि आमचा अनुभव की गेली वीस बावीस वर्ष बाप्पांचं आपल्या घरी आगमन होत असते प्रचंड असा बदल आला फार चांगल्याप्रमाणे आपण सोबत आले असेल आर्थिक त्याच्यामध्ये सर्व जे काय आहे त्याच्यामध्ये चांगलंच झालं मुलाबांचं शिक्षण असेल बाकी सगळं असेल गणपती एकच सांगतो का बाबा बाप्पांचं आगमन नुसतं आपल्या कोकणात मुंबईत नाही महाराष्ट्र देशभर आणि अने अनेक देशामध्ये जवळजवळ शंभरपेक्षा जास्त देशांमध्ये दे गणपतींचं आगमन किंवा त्याच्यामध्ये हा उत्सव सण साजरा केला जातो आपण आता भारत देशामध्ये अनेक महिला अत्याचाराच्या घटना वाढलेल्या आहेत आपण सांगतो का देवाला हे जे दे विघ्न आहे महिलांवर ते पूर्ण आहे ज्या महालक्ष्मी आहेत महा सरस्वती आहेत नवदुर्गा आहेत आणि अशा ज्या पन्नास टक्के आपला घटक आहे काय ज्या आई आहेत बहिणी आहेत मुली आहेत ह्या अत्याचारामध्ये वाढ झाली ती आपण ते विघ्न करावं आणि महिलांचं सबलन करण्यासाठी आपण सर्वांना त्यांच्याकडे चांगल्या भूमिकेनं पाहिलं पाहिजे एवढंच या निमित्तानं मी अपेक्षा सर नागरिकांना कशाप्रकारे तुम्ही शुभेच्छा द्या नागरिकांना शुभेच्छा देत असताना का आपण गणेशोत्सवाला अतिशय आनंदानं सगळ्याकडं अतिशय आनंदाचा माहोल आहे उत्साहाचा असते आणि लोकांना अपेक्षा असते की आपण देवाचे मनोभावे पाच दिवस पूजा केली दहा दिवस पूजा केली पंधरा दिवस पूजा केली मग नंतर आपल्या घरामध्ये तेव्हा सोबतता येते शांतता येते आरोग्य उत्तम राहतं आणि हे सर्वांनाच कुठले जे आपण कोविडमध्ये फार वाईट काल सर्वांनी अनुभवला अनेक लोक त्याच्यामध्ये मृत्यू होतो पाहिजे आणि कोविडचा तो काल निघून गेला आता आपण हे सर्व नागरिकांना बाप्पांच्या जरणी प्रार्थना करतो की आपण त्याच्यामध्ये सर्वांचं आरोग्य उत्तम राहिलं पाहिजे सर्वांच्या ज्या अडचणी आहेत ते विघ्न आहेत ते दूर करा आणि सर्व सर्व घरांमध्ये शांतता आनंद आणि सुख संपन्न असं कुटुंब सर्वांचे नांदावी ही बाप्पा स्टॉप प्रार्थना एक